शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता वाजले सकाळचे 5:30 वाजता आहेत. तर आता गणपतीसाठी मी गावी निघालो आहे. तर माझ्याबरोबर सागर आहे. सागर.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
तर आता गणपतीसाठी आम्ही गावी निघालो आणि हा आमचा प्रवास होणार होतो स्कूटीने होणार आहे. तर मुंबई टू म्हणजे ऐरोली ते संगमेश्वर आम्ही जाणार आहोत. तर सागर आणि आम्ही दोघं चाललेलो आहोत. आणि जायचं तर आमचं होतं 4 वाजता निघायचा होता, विचार होता, पण पाऊस पण थोडाफार चालू आहे. आता बारीक झाला आहे, मला म्हटलं निघूया आता थोड्या वेळा. मग चला तर मग निघूया आता आपण. आता नारळ वगैरे फोडून झालेला आहे आणि गणपती बाप्पाचं नाव घेऊन आपण प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा
मोरया.
येस. चल मामा, पप्पा चल बाय. चलो गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर आता वाजलेच किती वाजलेत? हां, 5:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालोय. तर पाहूया आता पुढचा प्रवास कशा प्रकारे होतोय तो. तर मित्रांनो, आता आम्ही थोडं पुढं आलोय. थोडं पुढं म्हणजे सागर कुठपर्यंत आलोय?
उरण फाटा,
उरणपाडा बेलापूरपर्यंत आता आम्ही आलेलो आहे. आणि जरा पाऊस जरा जास्त जोरात थोडा चालू झाला आहे, त्यामुळे थोडं म्हटलं थांबूया.
तर थांबलो आणि वाटतं पाऊस तर काय कमी व्हायचं नाव घेत नाही, तर आपल्याला पुढे आपली वाटचाल सुरू करायला पाहिजे.
थोडं कमी झालंय, आपण आता सध्या निघालो तरी काय हरकत नाही. मगाशी खूपच जोरात होता, त्यामुळे जरा अडचण येत होत्या, ट्रॅफिक पण होते, त्यामुळे जरा थांबलो होतो. आता निघूया हळूहळू, बघूया मग पुढे.
आता जाऊया, राहा शेवटपर्यंत सोबत राहा काय.
सोबत राहा आमच्या, बघूया मग शेवटपर्यंत, पण मजा आएंगे.
चला तर मग काढूया गाडी आणि परत प्रवासाला सुरुवात करूया. ओके,
एवढं याच्यात पण आपण
तर आता आम्ही कर्नाळच्या पुढे आलेलो आहे. जवळजवळ किती तासाचं रनिंग केलं असेल सागर?
ठीक आहे.
आता नाही, अजून आपण 5:30ला निघालो होतो ऐरोलीमधनं. ओके, then आता वाजले 7:45 झालेले आहेत.
6:45, 6:45.
7:45 झाल्या, नीट बघ, 7:45 झालेले आहेत.
हा ना, खूपच उशीर झाला.
त्यामुळे आता पोचलोय कर्नाळ्यापर्यंत. मध्ये मध्ये थोडा पाऊस तर जास्तच भेटतोय आम्हाला. तर आणि चाललंय. आणि आता थोडं थोडं इथं स्टॉप घेतला होता, बॅगा जरा हलल्या होत्या, त्याने व्यवस्थित नीट करून घेतल्यात. आणि सागर रेनकोट चेंज करतो, कारण की ते पाऊस खूप जोरात आहे आणि त्या थेंब खूप जोरात लागतात, त्यामुळे सागर आता रेनकोट चेंज करून घेतोय. तर मग बघूया अजूनपर्यंत किती वेळ आता आता लागतो ते जायला. जायला तर वेळ लागणारच आहे, कारण की पाऊस आहे. तर हळूहळू चाललेलो आहे आम्ही. सागर, काय बोलायचंय तुला?
सध्या काय नाही, कुठेतरी नाश्ता करावा असं थांबावं असं वाटतंय.
सध्या काय नाही,
चाय नाश्ता करून मग निघूया.
परत हा खूप मोठा प्रवास आहे, तर निघूया. आणि आणि पाऊस जरा जास्त असल्यामुळे बाकीचे शॉट घेता जमत नाही, कारण फोन भिजेल. <laughs> त्यामुळे तरी प्रयत्न करूया, जसा पाऊस थांबेल तसा आजूबाजूचा सगळा व्ह्यू घ्यायचा प्रयत्न करेन मी. चला तर मग पुढेपर्यंत कंटिन्यू राहा. तर आता आम्ही थांबलोय हॉटेल सेंट्रल पार्क तिथे थांबलेलो आहे. ते पाठी तुम्हाला दाखवतो ते नाव पाठी बघताय. तर ना थोडा नाश्ता आता वाजले 8:30 झालेले आहेत, तर नाश्ता करून घेऊया म्हटलं थोडाफार. सागर देखील आहे. सागर काय मागू? सागर काय मागवलं
मिसळपाव मागवले दोन.
सागर? भूक लागली आहे.
भूक लागली रे यार. सकाळपासून उपाशी आहे.
सकाळी जरा लवकर निघायला म्हणजे निघायचं होतं आम्हाला 4 वाजता निघायचं होतं, पण पाऊस असल्यामुळे थोडं उठलोच होतो. मग म्हटलं ये घरी, आम्ही थोडं बसलो, पाऊस कमी व्हायची वाट बघितली. मग जेव्हा कमी झाला तेव्हा कुठे मग आम्ही बॅग वगैरे बांधून घेतले आणि त्यानंतर मग निघालो. म्हटलं काय पाऊस तर काय कमी होणार नाही, पाऊस तर आता पावसाचा सीझन झाला तर पाऊस असणारच आहे. तर आता वडा मिसळ दे सॉरी मिसळ देखील आमची आलेली आहे. दो वडा मग दो वडा वडा.
बरा
तर मिसळ देखील आमची आलेली आहे. तर सागर टेस्ट कर आणि सांग कशी आहे.
टेस्ट आहे.
टेस्ट आहे अजून
मी तर खाल्लेली आहे इथं, त्यामुळे मी सांगितलंय.
खाल्ली होती. अरे तू इकडे आलेला
लास्ट टाइम मी अलिबागला गेलतो मित्रांसोबत फिरायला, तेव्हा खाल्ली होती.
या साईडून आलेलास?
हो, हाच रस्ता आहे रे.
अच्छा, तेच मगासपासून तोच मला मगासपासून तो गाडीवर सांगतो इथे कुठे बाजूला जर हॉटेल आहे चांगलं आहे. तेच म्हटलं कारण की ते ह्या साईडला कधी मला नाही माहिती कधी आलं ते, बट बोलतो चांगलं हॉटेल आहे, बघूया खाऊन.
जे सांगितलं ते मान्य आहे.
तो वडा देखील आम्ही एक्स्ट्रा मागवला आहे.
मी इथली शेवभाजी खाल्ली होती, मिसळ पण चांगली आहे.
शेवभाजी खाल्ली होती, पण आता अवेलेबल नाही आहे ना ते,
नाही नाही, अवेलेबल असते तर मग मागवणार होतो, पण सकाळी खूपच लवकर आलो आपण, त्यामुळे ते अवेलेबल नाही आहे.
आता अवेलेबल नाही तर.
मग आपण सध्या आता मिसळवरतीच ताव मारूया.
आणि मग आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
तशी तर टेस्टी आहे, मस्त आहे. खायला चालू करू आपण.
आपण देखील सुरुवात करूया, बघूया आहे. <laughs> चला तर मग सुरुवात करूया.
झणझणीत आहे.
या तुम्ही देखील नाश्ता करायला.
या, भूक लागली आता.
तर आता पुन्हा एकदा आम्ही एक स्टॉप घेतलेला आहे, चाय पिण्यासाठी स्टॉप घेतला. मग सकाळी आम्ही पाठी घेतलं, पेनमध्ये घेतला होता तो नाश्ता करायला, चाय प्यायलाच घेतला होता पण नाश्ता केला, भूक लागली होती म्हणून. आणि आता चाय प्यायला बसलेलो आहे आणि सागर पण आहे. सागर कुठे गेला आहे तिथे वाटतं वॉशरूमला गेला असेल तिकडे, तर थांबला. आता मानगावच्या पुढे आलेलो आहे. जवळजवळ 2 तास लागला मग आम्हाला तिकडनं इथपर्यंत यायला. मध्ये रस्ता वगैरे आहे व्यवस्थित आहे, फक्त पेनपर्यंत जरा रस्ता बरोबर नाही, त्यानंतर पुढे आहेत रस्ते व्यवस्थित. तर आता आम्ही मानगावला पोहोचलेलो आहे. चाय वगैरे पिऊ आणि परत मग आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर या तुम्ही पण चाय पियाला. तर चाय पिऊन झालेले आहे. तुम्हाला बोलवतो आम्ही, बघितलं तुम्ही पाठी चाय प्यायला बसलो होतो तिथे, तिथे पाठी चाय पिऊन झालेले आणि बाजूलाच पेट्रोल पंप आहे, म्हटलं पेट्रोल भरून घेऊया आणि हवा चेक करून घेऊया. त्यानंतर आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. मग पेट्रोल भरले, हवा भरून झालेले आणि त्यानंतर आता आम्ही निघालो. तर सागर, अजून किती किलोमीटर राहिले?
अजून 150 किलोमीटर आहे. पावसाच्या अंदाजावरती जाऊया. जास्त पाऊस असेल तर मग लेट होईल, नाही लागलं तर मग लवकर पोहोचू.
हां, काय
2 तासाच्या आतमध्ये लवकरच पोहोचण्याचा ट्राय करू.
मध्ये मध्ये असं वातावरण चेंज भेटतंय आता आम्हाला, कारण की हां, तर मध्ये पाऊस येतोय, कधी ऊन भेटतंय, ते तर चालूच असणार आहे.
क्लायमेटवरती डिपेंड आहे आता.
आणि आता इथं थोडं बाजूला गाडी लावली होती आणि पेट्रोल पंप
पुढे तर भरपूर ढगाळ वातावरण दिसतंय, बघूया मग.
थांब ना, बोलतोय ना.
बोल बोल.
पेट्रोल पंपाच्या बाहेरच आता गाडी लावली होती आम्ही इथं आणि फोटोशूट करून घेतला थोडाफार. पण त्यानंतर आता निघूया परत, बघूया किती वेळ लागतोय ते. काय आता बोल, तुला काय बोलायचं ते?
पुढे ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे सांगू नाही शकत किती टाइम लागेल.
हा, मग मी बोलतोय ना मधी मधी.
हो चल, हा चल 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 चल, ओके चल भेटूया,
हा, मग मधी बोलायचं नाही काय. चला मग भेटूया पुढपर्यंत, राहा आमच्यासोबत.
शेवटपर्यंत थांबा.
Okay, bye. तर आता आम्ही लोणेरेला पोहोचतोय. लोणेरेल ना, लोणेरेला पोहोचलेलो आहे.
येस.
आणि इथं डायव्हर्जन असल्यामुळे खूप ट्रॅफिक आहे तिथे, खूप म्हणजे अक्षरशः वैतागलो होता आम्ही. तरी किती वेळ लागला असेल? अर्धा तास, अर्धा तरी स्कूटी आहे त्यामुळे अर्धा तास आम्ही पुढं, अर्धा तास म्हणजे पुढं आलोय स्कूटी असल्यामुळे. तर तुमची फोर व्हीलर असेल तर मग काय विचारायला नको आहे. बघू किती वेळ लागतो अजून पुढे. तर आता परत आम्ही आता इथे थांबलेलो आहे, एक स्टॉप घेतलेला आहे. तो म्हणजे कुठे ते काय लोकेशन आहे विचार आहे ना. लोकेशन हे काय आहे इकडे? गाव कुठले आहे?
गाव कोणतं बाबू?
पोलादपूर. ओके, पोलादपूरला.
पोलादपूर. पोलादपूर.
तर आता आम्ही परत एक स्टॉप घेतला पोलादपूरसाठी. पाठी गाडीवर बसून मला झोप येत होती, त्यामुळे सागर म्हणला जरा चाय मारूया. तर परत चायसाठीच थांबलेलो आहे आम्ही इथे. मग एक चाय पिऊया, परत आपला प्रवास सुरुवात करूया. चाय
या चहा प्यायला.
एकच चाय सांगितली होती, परत अजून एक दुसरी चाय पिऊया, मी पण पितो. मग जाऊया पुढे.
तुला झोप चालली होती म्हणून घेतला चहा.
नक्की तुला प्यायची का मला? माझ्यासाठी घेतली.
तुझ्यासाठी घेतले पण मी पितो आता.
ठीक आहे, मग चहा पिऊन परत प्रवासाला सुरुवात करूया. आलेले चाय, या चाय प्यायला.
तर आता चाय पिऊन झाल्यावर परत एकदा आम्ही आपल्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. थोडक्यासाठी पाऊस आला, त्यामुळे हे डोबरं बांधायला लागलेलं आहे वरती, बघताय. हा, तर आता प्रवासाला सुरुवात केला आहे. बघा तुम्ही देखील बघा सागर वाजता घाटात आलेला आहे. हा घाट चालू झालेला आहे. जर कोकणामध्ये जर तुम्ही गाडीने प्रवास केलात, स्वतःच्या बाईकने म्हणा या फोर व्हीलरने, तर तुम्हाला असेच अनेक छोटे मोठे तुम्हाला धबधबे पाहायला भेटतील.
सध्या आम्ही परशुराम घाटात आहे.
आता आम्ही परशुराम घाटामध्ये आहोत. आता वाजले 2च्या पुढे वाजून गेले आहेत, काय आता वाजलेले आहेत. तर आता तुम्हाला किती वेळ आहे आता अर्धा तासात पोहोचतोय, अर्धा एक तासामध्ये आम्ही पोहोचू. बाजूनेच बघा ट्रेन चालले जाताना तुम्हाला दिसते ट्रेन दिसतंय. ही आहे आपली कोकणातली ट्रेन. इतकी गर्दी आहे या ट्रेनला की खास गणपतीसाठी एवढी गर्दी आहे. बघता दिसत असेल तर तुम्हाला गर्दी आहे गणपतीला गावी जाण्यासाठी. आणि आपण चाललो गावी. तर या गणपतीला गावी सर्वांनी.
मी तर आलोय, तुम्ही पण या.
हो. परत आम्ही एक स्टॉप परत घेतलेला आहे, वालोपे येथे स्टॉप घेतलेला आहे. परत तुम्ही सगळे म्हणत असाल सारखं स्टॉप स्टॉप घेत आम्ही चाललेलो आहे. तर मम्मी बोलले सावकाश जा, आरामात जा, आणि त्यामध्ये आम्ही दोघंच आहोत, तर म्हणलं आरामातच जाऊ, व्यवस्थित एकदम स्टॉप आरामात आराम करत करत जाऊ. तर सागर परत थांबलाय. सागर कशासाठी थांबलाय, कशासाठी आम्ही त्या थांबलो असेल ते तुम्हाला समजलंच असेल.
चहासाठी.
चहासाठी थांबलेलो. आता त्या मावशींना आम्ही चहा विचारला तर काय आहे, तो बोले थांबा, तो थोडा वेळ थांबायला लागेल 5 मिनिटं. तर म्हणलं ठीक आहे चालेल.
गरम गरम चाय.
एक तर गाडी चालवून पण वैतागलेलं आहे, तर म्हटलं थांबू. मग त्यानंतर आपल्याला मस्तपैकी गरम गरम चाय भेटणार आहे.
प्रवासामध्ये कधी घाई नाही करायची, थांबत थांबत जायचं, जास्त अति घाई संकटात नाही.
<laughs> आणि त्यात वरतून आता आपल्या कोकणामध्ये जर तुम्ही जायचं म्हटलं पावसाळा दिवस आहे, तर एकदम निसर्गाचा पूर्ण निसर्गाचा आस्वाद घेत जायचं सगळ्यात.
रस्ते पण खराब असतात. निसर्गाचा आस्वाद, मजा, मौज मस्ती करत जायचं.
आता फक्त अजून राहिले 50 किलोमीटर बाकी आहे.
निसर्ग खूप सुंदर आहे, बघत जा, फिरायला येत जा, फिरत जावा.
सागर येईल फिरवायला.
नक्कीच येईल बोलवलं तर.
मला हो हो. तर आता आम्ही इथे चाय प्यायला बसलो होतो. तर चाय पिता पिता असंच काकांची ओळख झाली, बाजूचे काका. ते काका, तुमचं नाव?
गेले गेले पूर्वी गेले.
बुरबीतले गेले. बुरबी ते जे तिथे बुरबीमध्ये राहतात, तिथे आमचे बाबा पण काम करतात. तर ते त्यांनी बरोबर ओळखलं डावळ म्हणून, तर त्यांनी ओळखलं. ते काका, तुमचं नाव?
मोरे, अर्जुन मोरे.
अर्जुन मोरे. आणि तुमचं?
विनय डिंगणकर,
मॅकॅनिक. सगळ्यांची आता चाय पिता पिता बोलणं झालं. असंच असतं आपल्या कोकणकरांचं की कुठे बसलो आम्ही, जर एकमेकांची भाषा जर समजली एकमेकांना तर लगेच आमचं म्हणजे बोलणं चालू होतं. चांगलं वाटलं.
खास करून गावाला ओळखलं जातो.
हा
खास करून गावाला ओळखलं जातो.
हो, ते ह्यांनी चांगलं ओळखलं म्हटलं. चालेल.
गावाला काय आणलं?
तर आता फायनली आता मी पोचलेलो आहे, जवळजवळ पोचलोच आहे म्हणा, कारण की बाजूला धामणीलाच आम्ही हॉटेलमध्ये बसलो आहे जेवणासाठी. तर मग आता हॉटेलला जर बसलोय, काय the divine म्हणून आहे, सॉरी the drive in म्हणून हॉटेल आहे, तिथे आम्ही बसलेलो आहे जेवणासाठी. तर जेवण झाल्यानंतर मग जाऊ आम्ही घरी. इकडनं आता घर जवळच आहे, जास्तीत जास्त किती किलोमीटर आहे इकडनं घर? 5 किलोमीटर आहे, जवळच आहे. सागर सागर जेवणाचे अजूनपर्यंत आलं नाही कोणी इथे, जेवणाची वाट बघतोय. तर आता आम्ही संगमेश्वरला पोहोचलेलो आहोत आणि हे तुम्ही बघताय संगमेश्वर स्टेशन. नवीन बांधकाम चालू आहे संगमेश्वर स्टेशनचं. अतिशय सुंदर असं गेलेलं आहे आणि वरती रेल्वे ट्रॅक आहे. आणि आता इकडनंच थोडं पुढे आपलं घर. तर आता फायनली आम्ही पोहोचलोय. तर 4 वाजता इथे पोहोचलोय संगमेश्वरला. आणि दिवसभर आम्ही म्हणजे सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, फक्त नाश्तावरच होतो आणि मध्ये मध्ये चाय पितो तेवढंच. त्यानंतर मग आता जेवायचं विचार होता आमचा, जेवण बघूया कुठे काय. तर म्हटलं मी सागरला, सागर मला बोलत होता मध्ये काय खायचं काय खायचं काय, बट तेव्हा एवढी भूक नव्हती त्यामुळे नाही नाही म्हटलं आणि बोललो डायरेक्ट संगमेश्वरला गेल्यावरच खाऊया. आणि आता संगमेश्वरला पोहोचल्यानंतर असं झालंय की सगळे हॉटेल फिरलो ते सगळ्या हॉटेलमध्ये जेवण तर नाही आहे, म्हणजे ते 7 वाजता चालू होतं बोलतायत आणि आता वाजलेच 5 वाजलेले आहेत.
3 ते 7 कुठे जेवण नाही भेटत एवढं.
ती अरे पण असतं ना काही ठिकाणी सागऱ्या.
या असं
दाबाड भेटतो, त्यामुळे आता मी चाय बिस्किट खातोय. कुठे घेतलं आम्ही?
आता आणि तुम्ही पाठी बघताय, आम्ही थोडा आता थोडा टाइम 7 वाजेपर्यंत ह्याच्यावरतीच राहायचंय. आणि नंतर एक ऑप्शन्स मला सागरने एक चांगला सांगितला आता दुकानात आल्यावरती, तो म्हणजे मॅगीचा ऑप्शन सांगितला त्याने की मॅगी पण घरी जाऊन बनवू शकतो. तो एक ऑप्शन आहे. तरी आम्ही जर भूक लागली तर मॅगीचे पॅकेट आता घेऊन जाऊ. सध्यापुरती बिस्किटावरती काम चालू आणि परत नंतरला यायचं आहे जेवायला खाली. काय बोलतो सागर?
मस्त
सागरला काय, सागराला भूक लागली नाही म्हणून मस्त.
भूक तर लागलेले, दाखवू नाही शकत असं आहे.
असं आहे का? हा गुड डे या, तुमचा पण दिवस गुड आणि डे होऊ द्या.
Good day.
Good day, bye. तर फायनली आता आम्ही पोहोचलेलो तर आहोत. आता चढतोय आमचा आंबेडगावचा डोंगर आणि आता अंधार होत आलेला आहे आणि तर रस्त्याला लाईट नसतात, त्यामुळे हळूहळू चाललेलो आहोत आम्ही.
ओ
तर आम्हाला काय हॉटेल तर काय भेटलेलं नाहीये. आता नंतरला परत येऊया, फ्रेश वगैरे होऊन परत खाली येऊया जेवणासाठी. तर फायनली आता घरी मी पोहोचलेलो आहे आणि बघताय ते कौलं आहेत वरती, त्यामध्ये गळतात, त्यामुळे पाणी वगैरे झालेलं आहे पूर्णपणे घरात. घर हे पूर्णपणे बंद असतं, त्यामुळे आता साफसफाई करायला लागणार आहे उद्या. आता थोडीफार करून घेऊया जेवढं होईल तेवढं, आता बाकीचं उद्या करूया. ते बघताय पूर्ण सोबत साफसफाई करायला सोबत मी सागरला पण आणलेला आहे. <laughs> सागर तुझी झाडू कुठे आहे?
एवढंच काम आहे मला, एवढंच काम आहे, एवढं झालं.
सागर तुझी झाडू कुठे आहे? अरे वा, सागरची झाडू ऑलरेडी इकडे आहे. फक्त आता हे कुठे आहे ते काय बोलतात ते पुसायचं मॉप. हा.
हो आहे.